मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता इकडं राणी आणि इंद्र तिथे येतात आणि आता ते त्या अड्ड्यावर आलेले असतात, जिथे जो काटकर आहे तो काटकर तिथे दारू पीत बसलेला असतो आणि तिथे ते आलेले असतात. तर आता बाहेर आलेले असतात. तर आता बाहेर आल्यावरती सावेत जी राणी आहे ती राणीने पण आता वेगळं रूप घेतलेलं असतं, म्हणजे माणसासारखं तिने पुरुषांसारखा तिचं वेशभूषा असते. तर आता लगेच इंद्र आणि राणी गाडीतून खाली उतरतात. तिथं आता विक्रांत हा तोंड लपून आलेला असतो, कारण की त्याला काटकरला भेटायचं असतं आणि काटकरला पैसे द्यायचे असते, त्यामुळं तो पण तिथे आलेला असतो आणि तो राणी त्यांच्या समोरून जातो, पण राणी त्यांना समजत नाही आणि विक्रांतला पण समजत नाही की ती कोण आहे ते. तर आता लगेच आतमध्ये येतात. तर आता लगेच जो विक्रांत आहे तो काटकरपाशी जाऊन बसतो आणि काटकरजवळ जाऊन बसल्यावरती तो काटकरसोबत बोलत असतो. तर आता इकडं राणी आणि जो इंद्र आहे, राणी आणि इंद्र ते पण आतमध्ये येतात आणि ते बसायला चाललेले असतात. तेवढ्यात राणीकडून एका माणसाला धक्का लागतो. धक्का लागल्यावरती आता ती तो माणूस लगेच तिला म्हणतो की काय गं मला, काय रे मला धक्का लावलास तू. आणि ती समजत नाही, ती मुलगी आहे म्हणून त्यांना कळतच नाही, तो मुलगा आहे असं वाटतो आणि म्हणतो की काय रे मला धक्का लावून चाललास तू आणि काय तुझी एवढी हिंमत. आणि लगेच तो मारायला धावतो राणीला. तर राणी त्या माणसालाच मारते आणि त्या माणसाला मारल्यावरती तिथे 2-3 माणसं येतात. परत राणी सगळ्यांना मारते. आता तेवढ्यात तिथे पोलिसांची गाडी पण येते. इकडं जो इंद्रजित आहे तो इंद्रजित काटकरचा व्हिडिओ काढत असतो आणि व्हिडिओ काढत असताना आता इकडं तो म्हणतो की आपल्याला प्रूफसाठी राणी व्हिडिओ लागणार आहे, तो मुळं तो व्हिडिओ काढत बसतो. तर आता पोलीस आल्यावरती इंद्र आणि ते सगळेजण तिथून पळून जातात. तिथं कुणीच राहत नाही, पण जी राणी आहे तिला तिथून पळून जाता येत नाही, मग त्यामुळं ती तिथेच उभं असते. आता पोलीस आतमध्ये येतात आणि म्हणतात की उचकारे कोण कोण आहे आतमध्ये, घ्या सगळे. आणि ते बघतात तर तिथे जी राणी आहे ती असते. ती म्हणतात की ही तर मुलगी आहे आणि म्हणतात की काढ तुझी दाढी बिडी केस डोक्याचे सगळं काढून टाक चल. आणि ते काढल्यावरती कळतं ही तर मुलगी आहे. राणी तर पूर्ण घाबरून जाते. ती म्हणते की इंद्रजित सर कुठे गेले असतील आता, असं विचार करायला लागते. बघूया आता पुढील भागात काय घडतं. हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.